हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काबुली चण्याची भाजी करून दाखवत आहे. पाहायला काबुली चणे इथे भिजवलेले शिजवून घेतले बरं का, मीठ टाकून मी, हो का, चांगले शिजवून घेतले. आणि चांगले शिजवायचे बरं का, थोडं सोडा लावावं लागते, शिजत नाही ती. आता हो का ह्याच्यामध्ये कांदा आणि लसूण काढलेला आहे मी. ह्याच्यामध्ये पण लसूण, कोथिंबीर आणि आलं टाकलं आहे. ह्याच्यामध्ये थोडा लसूण टाकलाय. आणि आता कढी हे लाल टोमॅटो, ह्याच्यामध्ये मीठ आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आपलं. पण हे मिक्सरमधून पेस्ट करताना असे चणे शिजवलेले थोडे काढायचे, म्हणजे रस्सा चांगला लागते आणि त्याच्यामध्ये चण्याचा स्वाद येते बरं का. हे शिजवलेले चणे आता हे पेस्ट बरोबर मी काढणार आहे. हो का, ह्याच्यापेक्षा जास्त टाकले तरी चालते, पण माझ्याकडे थोडे खाणार आहेत म्हणून थोडे टाकले. ह्याच्यामध्ये सुद्धा चणे हो का मी एवढे काढून ठेवणार आहे, का तर रस्सा चांगला असतो तर चांगला लागते, जास्त चणे असले तर भाजी चांगली टेस्टी लागत नाही. आता हो का मी कढई गरम ठेवली. आता हे कढईमध्ये ना मी तेल टाकायला, तुम्हाला जसं तुमच्याकडे खातली भरपूर खात असले तर भरपूर टाका, का तर पेस्टमध्ये मी आता मला पेस्ट करायची नाही कांद्याची, म्हणून ह्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी मी टाकत नाही. तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. जिरे चांगले लागते स्वादाला, पण मोहरी चांगली लागत नाही पेस्टमध्ये बारीक झालेली, म्हणून मी काहीच टाकत नाही ह्याच्यामध्ये. आता असंच भाजून घेते मी हे सगळं साहित्य. आता हे कांदे टाकले हो का, चॉपरमध्ये चांगले बारीक केले होते, तुम्हाला कसे टाकायचे तसे टाकू शकता तुम्ही. थोडे मोठे पण टाकले तर काही नाही, का तर त्याची पेस्टच करायची आपल्याला. आता ह्याच्यामध्ये खोबरं थोडं टाकणार आहे, खोबरं जास्त टाकणार नाही. आणि थोडे शेंगदाणे टाकायचे. कच्चे शेंगदाणे जरी टाकले मिक्सरमधून काढताना पेस्ट करताना तरी चांगले स्मूथ लागते बरं का पेस्ट. आणि काजू टाकल्याचा स्वाद त्याच्यामध्ये येते, तुम्ही काजू पण टाकू शकता, पण शेंगदाणे टाकले तरी सुद्धा स्मूथ पेस्ट लागते आणि काजू टाकल्याचा स्वाद त्याच्यामध्ये खूप छान येते. भाजलेले टाकले तर चालते, कच्चे टाकले तरी चालते. आता हे काही चांगलं भाजून घेते आणि परत ह्याच्यामध्ये एक इलायची, तेजपत्ता, 4 लवंग हे टाकणार आहे, पण आता नाही टाकणार, पेस्टमध्ये टाकायची चांगली लागत नाही. आता हे चांगलं भाजू देते, छान हे सोनेरी गोल्डन कलरवर भाजून घेते. ह्याच्यामध्ये भाजताना थोडं मीठ टाकायचं आणि थोडी साखर टाकायची. साखर खूप किंचित टाकायची, साखर एवढी टाकायची नाही तर कांदे चिकट होऊन चांगले भाजत नाही. एवढी साखर टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आता कांदा हो का गोल्डन कलरवर छान भाजलाय बरं का कांदा. मी ह्याच्यात खोबरं टाकायचं विसरले होते, म्हणून हो का खोबरं आणि शेंगदाणे मी भाजून घ्यायले. ह्याच्यामध्ये जास्त भाजायचं नाही खोबरं, जास्त भाजलं की त्याचं कडवट वास येते, थोडासा भाजायचा. शेंगदाणे पण मी भाजून घ्यायले, तुम्ही कच्चे पण घ्या, कच्चे पण छान लागते बरं का, पण माझ्याकडचे कच्चे संपले म्हणून भाजलेले शेंगदाणे ह्याच्यामध्येच टाकून दिले मी भाजायला. आता खोबरं झालं, जास्त भाजायचं नाही खोबरं, हो का, चांगलं परतून झालंय.
जास्त भाजलं की कडवट सुगंध येते खोबऱ्याचा. झाला. आता हे गार होऊ देते दोन्ही पण आणि मिक्सरमधून काढते. हे शिजवलेले हरभरे, हे कांदे आणि ते खोबरं आणि शेंगदाणे. ह्याच्यामध्ये 2-4 काजू पण टाकले तर चालते बरं का. छान भाजले. आता हे सगळं गार होऊ देते, चांगलं थंड झालं की ह्याच्यामधून काढायचं आहे मिक्सरमधून. हे चांगली पेस्ट करायची आणि पेस्ट भाजताना त्याच्यामध्ये फोडणी टाकायची बरं का. सगळं मोहरी कमीच टाकायची, पण ह्या भाजीमध्ये मोहरी जास्त चांगली लागत नाही. आता हे तेल गरम करायला ठेवले मी. ह्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकणार आहे मी. का मोहरी थोडीच टाकणार आहे आणि हे जिरे टाकायला. मी काय केलं, टोमॅटोची पेस्ट ना ह्याच्यामध्ये काढायची विसरली. काय कांद्याची पेस्ट किती छान झाली नाक नाही. आता मी टोमॅटोची पेस्ट ना मिक्सरमधून काढायले. कच्चे कच्चे टोमॅटो राहिले ना माझ्याकडनं विसरून. बस बस कच्चे टोमॅटो राहिले तर त्या कच्च्या टोमॅटोची पेस्ट ना ह्याच्यामध्ये टाकून मी भाजून घेणार आहे. आता हे तडतडून गेले सगळं. आता ह्याच्यामध्ये ना कच्च्या टोमॅटोची पेस्ट टाकते मी. आता हे भाजायला टाकली. माझ्याकडून विसरून राहिले तर तुम्ही कांद्यामध्ये भाजू शकता बरं का, विसरले मी गडबडीत. आता हे चांगलं भाजून घेते. आणि हे काय मसाल्यामध्ये मी तेल वगैरे कडक तेल करून टाकून ठेवली फोडणी बाजूला. मला थोडं फिकं काढायचंय आणि नंतर मसाल्याचं करायचंय बरं का. आता हे चांगलं भाजून घेते मी. आणि हे भाजून घेतल्यानंतर ती कांद्याची पेस्ट त्याच्यामध्ये टाकते. ती कांद्याची पेस्ट चांगली भाजलेली आहे, पण ते सुद्धा आता मी ह्याच्यामध्ये टाकते. हो का, ह्याला पण चांगलं भाजून घ्यायचं. आपला अंदाजाने पेस्ट टाकायची बरं का. तुम्हाला जाड पातळ भाजी कशी करायची, रस्सा कसा करायचा आहे त्याचा. ह्याच्यामध्ये जास्त रस्सा चांगला होण्यासाठी आणि सॉफ्ट लागण्यासाठी तुम्ही थोडं बेसन सुद्धा भाजून टाकू शकता बरं, ते पण खूप टेस्टी लागते. पण मी काय केले, हरभर जे चणे होते ना ते चणे शिजलेले चणे ह्याच्यामधून काढले तर म्हणून आता भाजी टेस्टी पण होणार आहे आणि जाडसर पण होणार आहे, चांगली जाडसर पण येणार आहे. त्याला रस्सेदार भाजी होणार आहे बरं का. आता हे भाजून घेते चांगलं. छोले भटुरे नाही, ह्या हरभऱ्याची भाजी, चण्याची भाजी मी खायला करायला, ह्याला हरभरे म्हणतात मराठीमध्ये.
चणे पण म्हणते. तुमच्याकडे ह्याला काय म्हणते ते कमेंटमध्ये मला सांगा बरं. आता हे चांगलं भाजू देते आणि हे भाजल्यानंतर ह्याच्यामध्ये धने जिरे पावडर, हळद, मीठ सगळं टाकून त्याच्यामध्ये परत नंतर ते कोथिंबीरची पेस्ट टाकायची, मीठ टाकायचं आणि परत चणे टाकायचे बरं का. हे चांगले भाजू द्यायचे, ह्याला तेल सुटेपर्यंत भाजायचं चांगलं आणि बारीक भाजायचं म्हणजे तेल चांगलं सुटतंय त्याला. माझ्याकडे तेल कमी खाते, तुमच्याकडे आवडीनुसार तेल टाका बरं का. आता बघा ह्याच्यामध्ये मी हळद टाकली, पाव चमचा हळद टाकली, 1 चमचा धने जिरे पावडर टाकले, हे मीठ टाकले आणि हे छोले मसाला टाकले. आता हो का हे सगळं हलवून घेते. पेस्ट चांगली भाजली हो का, ह्याला तेल सुटले चांगलं. तुम्ही जास्त तेल टाकलं तर जास्त सुटते, मी ते तेल कमी वापरते, माझ्याकडे तेल खात नाही जास्त. आता हे मला फिकं करायचं, तिखट करताना हे दाखवते. आता हो का फिकं करायचंय म्हणून मी ह्याच्याकडे सगळं टाकलंय. आता ह्याच्यामध्ये हे पाणी टाकते आणि मग चणे पण टाकते ह्याच्यामध्ये. का चांगलं हलवून घेतलंय ह्याला, हो का असा घट्ट रस्सा झालाय. अर्धा चमचा बेसन पण टाकले अजून भाजून ह्याच्यामध्ये आणि टेस्ट पण छान येते बरं का ह्याची. आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं, फिकं काढते ह्याच्यामधनं मी अगोदर. आता हो का ते जे कांद्याची पेस्ट असते ना त्याचा कडवट वास येते, म्हणून ह्याच्यामध्ये मी एवढा गूळ टाकायला, एक सुपारी एवढा मोठी सुपारी असते ना तेवढा गूळ टाकायला. तुम्ही एक चमचाभर साखर पण टाकू शकता. आपल्याला ह्याच्यामध्ये कधी पण लिंबू घेऊन खावं लागते बरं, म्हणजे त्याला छान टेस्ट येते लिंबू घेतल्यानंतर. आता हो काही कोथिंबीर, अद्रक आणि लसूण पेस्ट टाकली. अगोदर कांद्याबरोबर मी लसूण टाकला होता बरं का. लसूण जास्त कमी टाकू नका, जास्त कमी टाकला की ते टेस्टी लागत नाही पुन्हा. असून सुद्धा ह्याला कलर आलाय, तुम्ही बघा किती छान कलर आलाय बघा. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार नाहीये, का तर कोथिंबीरची पेस्ट टाकली. जास्त पण कोथिंबीर झाली तर आयुर्वेदिक औषध चालू असल्यानंतर चलत नाही आणि जास्त पण कोथिंबीर खाऊ नका तुम्ही बरं का. ह्याच्यामध्ये जास्त कोथिंबीर एकदम चांगली लागत नाही. जर कोणाला पाहिजे असेल तर वरून घेते परत मग. हो का. आता हे चांगलं शिजू देते, एकदा फास्टवर करते आणि पुन्हा लहान गॅस करून शिजवते. आता ह्याच्यामध्ये मी सगळे चणे टाकते, मला कमी वाटायला चणे.
पण हे थोडासा तुम्ही सोडा टाका बरं का, तर चणे कमी शिजले ना तर चांगले लागत नाहीत. हो का, किती छान झाले बघा. त्याला तेल पण सुटले बरं का. लाईट आहे ना, लाईटच्या प्रकाशामध्ये तेवढं लक्षात येईना गेलंय. हो का, तेल छान सुटलंय. आता एकदा उकळलं की हे पूर्ण फिकं काढून ठेवते. माझ्याकडं लहान बाळ आहे खायला, त्याच्यासाठी. आणि परत मग त्याच्यामध्ये मी मिरची टाकते. हे मिरची अशी करून ठेवायची आपण अगोदर. गरम तेल करायचं, त्याच्यामध्ये काळा मसाला आणि मिरची मिक्स करून ठेवायची. गरम तेलामध्ये बरं का, गार तेलामध्ये जमत नाही. आता हे चांगलं शिजलं की तुम्हाला दाखवते मी. कलर किती छान आलाय. आता हे काही फिकच आहे बरं का, मी इथं फिकं काढून ठेवले हो का. आता हे फिकच आहे, ह्याच्यामध्ये ना धने जिरे पावडर टाकले आणि थोडा छोले मसाला टाकला, तिखट नाही आहे. आता हे तिखट करायचं आहे मला, तर बघा आता तुम्ही, मी हे फोडणीमध्ये जे तिखट काढून ठेवले ना ते पण मी थोडंच टाकणार आहे बरं का. माझ्याकडे मिरची खूप कमी खाते, 5 किलो मिरची दळली तर मला वर्षभर मिरची जाते हो, खरं खात नाहीत माझ्याकडे कोणी. आता हो का ह्याच्यामध्ये टाकलं आहे सगळा मसाला मी. आता हो का ह्याला हलवून घेते. हो का, कसं छान कलर आलाय बघा बरं. तिखट तिखट असते, फिकं फिकं असते. पण ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाका बरं का पेस्ट करताना. तुम्ही कोणते पण शेंगदाणे टाका, कच्चे सुद्धा टाकले तर पेस्ट खूप स्मूथ आणि मऊ होती, मुलायम होती, रेशमासारखी लागते खाताना बरं का. हो का. आता ह्याला मी चांगलं शिजू देणार आहे आणखीन. देखील तुम्ही ह्याला चांगलं शिजू देते. तेल सुटलं की हे शिजलं म्हणून समजायचं बरं का. थोडंसं ह्याच्यामध्ये आपण मिरची टाकली ना म्हणून थोडंसं पाणी टाकावं लागेल. पाणी देते, पाणी टाकावं लागेल का तर मिरची शिजून निघावी लागते ना. मिरची जर नाही शिजली तर भाजी चांगली लागत नाही बरं का. असं वरून पाणी टाकायचं म्हणजे ह्याला तेल सुटतंय परत बरं का. कधी पण पाणी वरून टाकायचं आणि शक्यता गरम पाणी टाकायचं, भाजीला चव चांगली येते. हो का, तेल छान सुटले. आता हे बारीकवर ठेवायचा, एक उकळी येऊ द्यायची फास्ट करून आणि बारीकवर ठेवायचं. ह्याला तेल सुटलं की शिजलं म्हणून समजायचं. घमघमाट यायलाय बघा, सगळ्या घरामध्ये छान सुगंध सुटलाय. पण पेस्ट एकदम बारीक करून घ्यायची बरं का. आता हो का मी शिल्लक ठेवलेली आहे पेस्ट, तुम्हाला दाखवते. बिलकुल ह्याच्यामध्ये काय राहता कामा नाही, अशी पेस्ट करून घ्यायची. जर खोबरं वगैरे लागलं आपल्या दाताला तर भाजी चांगली लागत नाही पुन्हा. हो का, किती छान झाली भाजी. आता ह्याला तेल सुटायला.
चांगली शिजल्यानंतर दाखवते.